श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगली वेळ येण्यापूर्वी तुळशीचे रोपं आपल्याला कोणते शुभ संकेत देत असतात याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, तुळशीने हे संकेत दिले तर समजून जा तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ घटनांचे संकेत देत असतात. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य नियमाने रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की लावावे. तर मंडळी, घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती अगोदरच मिळत असते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्की बघा. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन साधन तयार होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले आहे. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तसेच काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी हे रोप सुकतच जाते. जर हे संकेत आहे तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी जरूर घ्या.
तसेच जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्त म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तसेच तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, कलह आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध थोडेफार खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर असे होत असल्यास किंवा विनाकारण क्लेशपासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा नक्की लावा. तसेच तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूपच आनंद येणार आहे, तुमच्या आनंदात भर पडणार आहे, तुमच्याकडे सुख समृद्धी आणि आरोग्य तुमच्याकडे नांदणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ ही नक्की होऊ शकतो. तसेच तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे, तुमची धनाची प्रगती लवकरच होणार आहे आणि धन येण्याचे साधन तुमचे नक्कीच वाढणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. तसेच ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस असते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकाळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधायचे. तसेच अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात, ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होणे म्हणजे अशुभपणाचे लक्षण मानले जाते. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने तिथून उचला, नाहीतर तिथे मुंग्या जमा होऊ शकतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.